ओवी, हे काय घेऊन बसली तू?
मॅडम, हे जादुई पिटारा आहे. याला आपण प्रश्न विचारले की हा उत्तर देतो.
हो का? मग तू कोणता प्रश्न विचारणार आहे?
जसे केसांचा पुंजका तसेच पक्ष्यांचा.
विचार बरं.
हवा.
हो ग, खरंच. तुला पण प्रश्न विचारायचा आहे आफरीन? को प्रश्न विचारणार आहे तू?
फुलांचा राजा कोण?
हा, विचार बरं. काय उत्तर आलं? गुलाब. तू कोणता प्रश्न विचारणार काव्या?
राष्ट्रीय ब्रीद वाक्य कोणते?
दाखव. हा, विचार बरं. अरे वा. भूमिका, यज्ञा, तन्मय, हे कोणतं शैक्षणिक साहित्य घेऊन बसलेत तुम्ही?
मॅडम, ही वाचन पाटी आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित यांचं आपण वाचन करू शकतो.
हो का? कसं दाखवा बरं कोणीतरी एकाने.
This is a ox.
हां, अजून दुसरं? दाखवा बरं.
हा छान मोर आहे.
Very good. अरे वा. मोहिनी, हंसिका, दक्षता, प्रांजल, हे कोणतं शैक्षणिक साहित्य घेऊन तुम्ही बसलेत ग?
ही संख्या पाटी आहे.
हा.
ही संख्या पाटी आहे.
हा, त्याचा उपयोग तुम्ही काय करणार आहात आता?
लहान लहान मुलांचा जर पाठ असेल तर याच्यामधून आपण त्यांना शिकवू शकतो.
कसं बरं?
मी हर्षिकाला एक संख्या सांगणार, अधूनमधून एक संख्या सांगणार आणि ती त्या संख्येला हा काचेचा चौकोन लावणार.
हा हा, कसं?
95.